नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
Doctor Shivajirao Kadam college of फार्मसीमध्ये अल्पावधीतच संशोधन केंद्रास पी एच डी म्हणजे शिवाजी विद्यापीठाची मान्यता. तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी संचलित doctor Shivajirao Kadam college of pharmacy, Kasbe Digraj, Sangli या महाविद्यालयात सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून संशोधन केंद्रास शिवाजी विद्यापीठाकडून मान्यता मिळाली आहे. हे महाविद्यालय सन दोन हजार सोळा सतरापासून सुरू असून डी फार्मसी, बी फार्मसी व M pharmacy, pharmaceuticals, pharmaceutical chemistry, pharma pharmacology हे अभ्यासक्रम सुरू आहेत. सदर महाविद्यालयामध्ये समाजोपयोगी संशोधनाचं काम यशस्वीरित्या चालू असून अल्पावधीतच फार्मसी क्षेत्रातील अग्रगण्य महाविद्यालय म्हणून नावलौकिक मिळवला आहे. एम फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी रिलझोल हे मेंदूच्या दुर्धर आजारावरील महागडं औषध अत्यंत नगण्य खर्चात व नोंद असलेल्या वेळेपेक्षा कमी कालावधीमध्ये यशस्वीरित्या बनवले. तसेच या ठिकाणी मधुमेह व मेंदू विकारावरच्या संशोधनासाठी वेगवेगळी उपकरणं विद्यार्थ्यांच्या सहभागातून तयार करून त्यांची परीक्षणं सुरू आहेत. मधुमेह व मध मेंदूविकार संशोधनाबाबत महाराष्ट्रात अग्रेसर बनण्याचा उद्देश ठेवून यशस्वी वाटचाल करत आहे. यावेळी संशोधन केंद्रासाठी विशेष प्रयत्न करून केलेले कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक डी डी चौगुले सर आणि प्राचार्य किरण वाळकर यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील व सचिव श्री अजित पाटील यांनी केला. तसेच सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांचा सत्कार श्री महावीर चौगुले यांनी केला. भिलवडी शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षपदी डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार प्राध्यापक डी डी चौगुले यांनी केला. यावेळी संस्थेचे संचालक श्री मिलिंद भिलवडे, श्री प्रशांत अवधूत, श्री नितीन चौगुले व श्री सुदर्शन शिरोटे उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.